एवढं काही नसावं लागत महादेव असतात त्या कुस्तीला पंच कुस्तीला सुरुवात कुस्ती पुकारून लावा मुली लढाई लागलेली चंद्रकांत शिंगाडे पिंपरी दादा शिंगाडेचा चिरंजीव आणि केशव बिचकुले गारकुले सरपंच अशोक बिचकुले यांचा चिरंजीव अशी कुस्ती लागलेली आहे इकडं दोन मुली लढाई लागलेली आहे रोहिणी आणि श्रद्धा मगाजी सांगितलं प्रत्येकाला वाटतं आमची मुलगी कलेक्टर झाली पाहिजे आमची मुलगी तहसीलदार झाली पाहिजे आमची मुलगी इंजिनियर झाली पाहिजे वैमानिक झाली पाहिजे मग पैलवान का हो नाही आता चोल आणि कुस्ती क्षेत्रात झालेले सव्वाशे कोटीचा भारत देश एकशे अठरा खेळाडू ऑलिम्पिकला गेले होते दे। भारत देश पदकापासून वंचित होता एका मुलीने शान राखली पदक मिळवून दिला आणि भारताचा तिरंगा जैंडा उंचावरती गेला राष्ट्रगीत गायला गेलं बरोबर खऱ्या अर्थानं आता मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आलेले आहेत तीन महिला महारथ केसरी झालेल्या महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू झालेली पूर्वीचा काळ घरात पैलवान सांभाळणं घराण्याची घराण्याची परंपरा गावचं वैभव म्हणून पैलवान सांभाळला जात होता आयुष्याचं भविष्य पाहण्यासाठी आज कुस्तीकर पाहिलं तर काय वावग ठरणार नाही ना ना हाताची नौंदर करण्याचा प्रयत्न चालू आहे श्रद्धा खालून निघण्याचा प्रयत्न करते अशी कुस्ती चालू आहे मुली लढाई लागलेली आहेत भैया शबा पहिया देवकते जोडीदार ताबडतोब या आविराज मानी या ठिकाणी सागर दादा इकडे यांच या ठिकाणी झालं झाला त्याचही मरापूर्व स्वागत आहे शरद शिंदे यांच्याकडून अविनाश गावडेला दोनशे रुपयाचं बक्षीस ओंकार सुपे सुफे पिंटू सुफे पैलवांचा चिरंजीव आणि अभिषेक सुग्रे जीओ अशी कुस्ती लागते जेजुरा शिंदे पैलवान त्या कुस्तीसाठी पंच आहेत कुस्ती करा रोहिणी श्रद्धा डाव मारून कुस्ती करा शबास शबास चार कुस्त्या चालू आहेत आणि रोहिणी पुन्हा आक्रमक झालेली आणि श्रद्धा खालवून निघण्याचा प्रयत्न करते